मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर लेक्चरला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोकणात सापडणाऱ्या जांभ्या या प्रकारच्या तांबड्या मातीत कशाचे प्रमाण अधिक असते? तर ऑप्शन आहे सेंद्रिय पदार्थ, लोह व जस्ताचे, नत्रयुक्त घटकांचे, चुनखडींचे. तर आपलं राईट आन्सर काय येणार? लोह व जस्ताचे प्रमाण हे तांबड्या मातीत जास्त असतात. तर नेक्स्ट आहे, निचरण प्रक्रियेत अगदी सहजपणे नष्ट होणारे पोषणद्रव्य कोणते? तर नत्र, पालाश, स्फुरद, जस्त. तर आपला राईट आन्सर काय येणार? नत्र. नेक्स्ट आहे, संत्रा, मोसंबी या फळझाडांच्या लागवडीचे अंतर पुढील प्रमाणे कोणते? तर ऑप्शन आहे 6 बाय 6 metre, 5 by 5 metre, 3 by 3 metre, 4 by 4 metre. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 6 बाय 6 मीटर. चला तर नेक्स्ट बघूया. महात्मा फुले कृषी विद्यापीठात विकसित होत असलेल्या उस्मानाबादी शेळीच्या सुधारित जातीस कोणत्या नावाने ओळखले जाते? तर फुले बहार, फुले उन्नती, फुले विजय, फुले त्रिवेणी. तर आपलं राईट आन्सर काय आहे? फुले उन्नती हे आपलं राईट आन्सर येणार. नेक्स्ट आहे, या वनस्पतीचा उपयोग जैविक इंधनासाठी केला जातो. तर कोणत्या वनस्पतीचा? ऑप्शन आहे साग, साल, बाभूळ, जट्रोफा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? जट्रोफा. नेक्स्ट आहे, अरगट हा रोग या पिकात दिसून येतो. तर कोणत्या पिकात दिसून येतो? गहू, बाजरी, मका, ज्वारी. तर आपलं राईट आन्सर काय ना? बाजरी. नेक्स्ट आहे, जमिनीचा समूह 9.2 असेल तर ती जमीन असते. तर काय असते? ॲसिडिक, सलाईन, अल्कलाईन, उदासीन. तर आपलं राईट आन्सर काय होणार? अल्कलाईन. काय असते? अल्कलाईन असते. नेक्स्ट आहे, युरिया हे रासायनिक खत या प्रकारात मोडते. तर कोणत्या प्रकारात मोडते? मिश्र खत, सरळ खत, संयुक्त खत, हिरवळीचे खत. तर आपलं राईट आन्सर काय? सरळ खत या प्रकारात युरिया हे खत मोडते. पिठ्या ढेकून त्यालाच मिलीबग असे म्हणतात. या किडीच्या जैविक नियंत्रणासाठी या किडीचा वापर करतात. तर कोणत्या किडीचा वापर करतात? ऑप्शन आहे क्रिप्टोलिमस, लेडीबर्ग बिटल, उडद्या बिटल, लिटल बिटल. तर आपलं राईट आन्सर आहे लेडीबग बिटल. नेक्स्ट आहे, बॅसिलिन हे आहे तर काय आहे? कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक, रोगनाशक. तर बॅसलिन हे काय आहे? बुरशीनाशक आहे. तर बॅसलिन हे बुरशीनाशक आहे. चला नेक्स्ट बघूया. ICAR या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर दिल्ली, मुंबई, चेन्नई, पुणे. तर कुठे आहे? दिल्ली येथे आहे. तर आपलं राईट आन्सर काय आहे? दिल्ली. 90 नंबरचा क्वेश्चन आहे, हरित क्रांतीमुळे खालीलपैकी कोणत्या पिकांच्या गटास सर्वाधिक फायदा झाला आहे? तर रोकड पीक म्हणजेच नगदी पीक, तेलबिया, कडधान्ये, तृणधान्ये. तर आपलं राईट आन्सर काय ना? तृणधान्य या पिकास फायदा झाला हरित क्रांतीमुळे.
नेक्स्ट आहे, पशुधनाच्या बाबतीत जगात प्रथम क्रमांकावर असलेला देश कोणता आहे? तर कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? Brazil, America, Russia, Bharat. तर आपलं राईट आन्सर काय येणार? भारत हा देश प्रथम क्रमांकावर आहे पशुधनाच्या बाबतीत जगात. नेक्स्ट आहे, इक्रिसॅट तंत्रज्ञान खालीलपैकी कोणत्या पिकासाठी फायदेशीर आहे? तर कोणत्या पिकासाठी फायदेशीर आहे? ऊस, भुईमूग, गहू, भात. तर आपलं राईट आन्सर काय आहे? भुईमूग. भुईमूग पिकासाठी इक्रिसॅट तंत्रज्ञान हे फायदेशीर आहे. नेक्स्ट आहे, कोकण प्रॉलिफिक ही खालीलपैकी कोणत्या पिकासाठी फायदेशीर आहे? तर ऑप्शन आहे नारळ, फणस, काजू, आंबा. तर आपलं राईट आन्सर काय आहे? फणस. नेक्स्ट आहे, आशियाई यामाटो ही खालीलपैकी कशाची सुधारित जात आहे? तर टोमॅटो, बटाटा, कलिंगड, भोपळा. तर आपलं राईट आन्सर काय आहे? कलिंगडाची जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरासरी दूध उत्पादनाच्या एक वेतात परदेशी गायीच्या खालीलपैकी कोणता कालावधी आहे? तर 280 ते 290 दिवस, 290 ते 300 दिवस, 300 ते 310 दिवस, 350 दिवस. तर आपला राईट आन्सर काय येणार? 280 ते 290 दिवस हा सरासरी दूध उत्पादनाचा एका वेतातील परदेशी गायीचा कालावधी आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या किडीमुळे मोहर गळतो? तर कोणत्या किडीमुळे गळतो मोहर? भिरूड, खोडकिडा, मिलीबग, मावा तुडतुडे. तर आपलं राईट आन्सर काय? मावा तुडतुडेमुळे मोहर गळतो. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राचा साखर उतारा किती आहे? तर किती आहे महाराष्ट्राचा साखर उतारा? ऑप्शन आहे 11.5, सॉरी 11.15, 12.15, 13.15, 14.15. तर आपला राईट आन्सर काय येणार? 11.15. चला तर नेक्स्ट आहे, बीटी कॉटन ही संकरित जात प्रतिबंध आहे. कशाला प्रतिबंधक आहे? तर मावा, तुळतुळे, लाल्या, बोंडअळी. तर आपला राईट आन्सर काय येणार? बोंडअळी प्रतिबंधक आहे बीटी कॉटन ही संकरित जात. चला तर नेक्स्ट बघूया. पायरीला हे कीड मुख्यत्वे करून कोणत्या पिकावर दिसून येते? भुईमूग, ऊस, कांदा, बाजरी. तर आपला राईट आन्सर काय येणार? ऊस. पायरेला हे ऊसावरील प्रमुख कीड आहे. या फळांच्या बियांपासून व्यावसायिक पातळीवर तेलाचे उत्पादन केले जाते. तर कोणत्या फळाच्या बियांपासून व्यावसायिकरित्या तेलाचे उत्पादन केले जाते? जांभूळ, काजू, फणस, कोकम. तर आपला राईट आन्सर काय आहे? कोकम. चला तर नेक्स्ट बघूया. हे पंप बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकांसाठी वापरू नयेत. तर कोणते वापरू नये? Corporation sprayer, Rocking spray pump, fruit sprayer, petrol pump. तर आपलं राईट आन्सर काय आहे? Petrol pump. हे पंप बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकांसाठी वापरू नयेत. नेक्स्ट आहे, हुमणीच्या नियंत्रणासाठी या परोपजीवी बुरशीचा वापर करावा. तर कोणत्या परोपजीवी बुरशीचा वापर करावा हुमणीच्या नियंत्रणासाठी? मेटारायझियम ॲनिसोपली, बॅसिलस पॉपिली, हेट्रोहॅबडेटिस, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मॅटरायझियम अनिसोपल्ली. रोहू माशाची वाढ एका वर्षाला किती होते? तर ऑप्शन आहे किलो 2 ते 1, 750 ते 500 ग्रॅम, 2 ते 3 किलो, 700 ग्रॅम ते 800 ग्रॅम. तर आपलं राईट आन्सर काय येणार? रोहू माशाची वाढ एका वर्षाला 700 ते 800 ग्रॅम, 700 ग्रॅम ते 800 ग्रॅम होते वर्षाला. नेक्स्ट आहे, हा विषाणूजन्य रोग आहे. तर कोणता विषाणूजन्य रोग आहे? स्वाईन फ्लू, घटसर्प, अँथ्रेक्स, लेप्टोस्पायरोसिस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? स्वाईन फ्लू हा विषाणूजन्य रोग आहे. नेक्स्ट आहे, एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीस किती जागा लागते? तर 15 चौरस फूट, 10 चौरस फूट, 20 चौरस फूट, 5 चौरस फूट. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 10 चौरस फूट. एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीस 10 चौरस फूट जागा लागते. कोणत्या वर्षी नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटीची स्थापना झाली? तर कोणत्या वर्षी झाली? 1972, 1982, 1992, 2002. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1982ला झाली नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटीची स्थापना 1982ला झाली. लसूण गवत या चाऱ्याची जात कोणती? लसूण गवत या चाऱ्याची जात कोणती आहे? तर श्वेता मांजरी 2, RL 88, JB 1. तर आपलं राईट आन्सर काय आहे? RL 88. RL 88 आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर कोणी लिहिला शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ? महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक. तर आपलं राईट आन्सर आहे महात्मा फुले. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहे? तर किती आहे लिंगानुसार बदलणारे सर्वनामे? 2, 3, 4, 5. तर आपलं राईट आन्सर आहे 3.
हे लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहेत. तर किती आहे? 3. आई त्या सरोवराच्या काठी बसे यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. तर आपला राईट आन्सर काय? रीती भूतकाळ. पोलिसांनी चोरास पकडावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भाव्य प्रयोग यातील कोणतेही नाही. तर आपलं राईट आन्सर काय? भाव्य प्रयोग. विधुर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर कोणता आहे? विधुरा, विदुषी, विधुरी, विधवा. तर आपलं राईट आन्सर आहे विधवा. विधुर, विधवा. खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता आहे? मोडी, झोडी, कोडी, टोडी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कोडी. नेक्स्ट आहे, कुंजर हा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? गर्दभ, गज, अश्व, श्वान. तर आपलं राईट आन्सर काय येणार? गज. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव कोणते आहे? तर विदा, अनिल, कुसुमाग्रज, केशवसूत. तर आपलं राईट आन्सर काय? कुसुमाग्रज. हे त्यांचं विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे. मी टोपण नावावर एक स्पेशल लेक्चर टाकून देईल, ते तुम्ही नक्की बघा. ती PDF तुम्हाला शेअर करेल मी. चला तर नेक्स्ट बघूया. तुझी आई तुझपाशी या नाटकाचे लेखक कोण आहे? आत्माराम देशपांडे, पु ल देशपांडे, केशवसूत, वि स खांडेकर. तर आपला राईट काय आन्सर काय? पु ल देशपांडे. जन या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर दंत्य, तालव्य, ओष्ठ, दंत तालव्य. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ज हे तालव्य शब्द आहे. नेक्स्ट आहे, खाली दिलेल्या शब्दातून भाववाचक नाम ओळखा. तर ऑप्शन आहे प्रशांत, पौरुषत्व, ओष्ठ, दंत तालव्य. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पौरुषत्व हे भाववाचक नाम आहे. सप्तसूर्य या शब्दाचा समास कोणता आहे? द्विगु, कर्मधारय, इतरेतर, समाहार. तर आपलं राईट आन्सर काय? द्विगु. खालीलपैकी कोणत्या शब्दात अव्ययीभाव समास दिसून येतो? तर कोणत्या शब्दात दिसून येतो? गणपती, कुपमंडूक, यथाक्रम, तोंडपाठ. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कुपमंडूक. सॉरी हां, याच्या आन्सरमध्ये, ह्या क्वेश्चनच्या आन्सरमध्ये कन्फ्युजन आहे. जर तुम्हाला येत असेल तर नक्की बघा तुम्ही, मला पण टाका कोणतं त्याचं आन्सर आहे ते. 58 नंबरचा क्वेश्चन आहे. चला नेक्स्ट बघूया. समर्थाचा या शब्दाची विभक्ती ओळखा.
पंचमी, तृतीया, प्रथमा, षष्ठी. तर याची षष्ठी विभक्ती आहे. नेक्स्ट आहे, कर्णाचा अवतार म्हणजेच अतिशय पराक्रमी, अतिशय दुर्दैवी, अतिशय उदार, मोकळ्या मनाचा. तर आपला राईट आन्सर काय आहे? अतिशय उदार. नेक्स्ट आहे, रस शोषणाऱ्या किडीच्या बंदोबस्तासाठी कोणती कीटकनाशके वापरावी? स्पर्शजन्य, निमधुरीजन्य, आंतरप्रवाही, जठरविष. तर आपलं राईट आन्सर काय? आंतरप्रवाही वापरावी. नत्र या अन्नद्रव्याची कमतरता झाल्यास पिकांवर काय परिणाम होतो? तर पाने गर्द हिरवेगार होतात, पानांच्या शिरा पिवळ्या पडतात, पाने पिवळी पडतात, पाने गळतात. तर आपलं राईट आन्सर आहे पाने पिवळी पडतात. नेक्स्ट आहे, RBIची शेती पतपुरवठ्याची सर्व कामे एक शिखर संस्था म्हणून कोणती बँक करते? तर ऑप्शन आहे राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास bank, State Bank of India, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? आपला राईट आन्सर आहे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक. 2 नंबर हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, फळे यंत्राच्या सहाय्याने सुकविण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? तर ऑप्शन आहे drying, carbonation, dehydration, freezing. तर आपलं राईट आन्सर आहे डिहायड्रेशन. चला तर नेक्स्ट आहे, लिंबू लागवड कोणत्या प्रकारच्या जमिनीत करू नये? तर कोणत्या प्रकारच्या जमिनीत करू नये लिंबू लागवड? चुनखडीयुक्त, पोयट्याच्या, मध्यम निचऱ्याच्या. तर आपला राईट आन्सर आहे चुनखडीयुक्त जमिनीत लिंबू लागवड करू नये. द्राक्षाची खरड छाटणी कोणत्या महिन्यात करतात? तर ऑप्शन आहेत ऑक्टोबर महिन्यात, फेब्रुवारी, डिसेंबर, एप्रिल. तर द्राक्षाची खरड छाटणी ऑक्टोबर महिन्यात करतात. सॉरी, खरड छाटणी एप्रिल महिन्यात करतात आणि ऑक्टोबर महिन्यात हे गोडी छाटणी करतात. गोडी छाटणी ही ऑक्टोबर महिन्यात करतात आणि खरड छाटणी एप्रिल महिन्यात करतात. चला तर नेक्स्ट आहे, कुफरी सुंदरी हे कोणत्या पिकाची जात आहे? तर ऑप्शन आहे बटाटा, अद्रक, लसूण, रताळे. तर आपला राईट आन्सर आहे बटाटा. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाचे मुख्य कार्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे पुणे, मुंबई, नागपूर, अकोला. तर आपलं राईट आन्सर आहे अकोला येथे आहे. राष्ट्रीय पातळीवर विपणन विषयक कार्य करणारी संस्था कोणती आहे? तर कृषी मूल्य आयोग, नाफेड, इफको, भारतीय अन्न धान्य महामंडळ. तर आपलं राईट आन्सर काय? नाफेड. नेक्स्ट आहे, भारतात रेशीम धाग्याचे सर्वात जास्त उत्पादन प्रामुख्याने कोणत्या किडीपासून होते? तर टसर, मुंगा, एरंडी, तुती. तर आपलं राईट आन्सर आहे तुती.
कोणत्या तणनाशकामुळे सरसकट सर्वच वनस्पती मारल्या जातात? तर ऑप्शन आहे निवडक, प्रीइमर्जन्स, अनिवडक, पोस्ट इमर्जन्स. अनिवडक तणनाशकामुळे सरसकट सर्वच वनस्पती मारल्या जातात अनिवडकमुळे. आणि निवडकमुळे जे वनस्पतीसाठी आपण वापरतो तेच मारतात. चला तर नेक्स्ट बघूया. कोणत्या किडीच्या प्रादुर्भावामुळे भारतीय आंब्याला अमेरिका व जपानमध्ये मागणी नाही आहे? तर तुडतुडे, पिठ्या ढेकूण, खोडकिडा, फळमाशी. तर आपलं राईट आन्सर आहे फळमाशी. फळमाशी या किडीच्या प्रादुर्भावामुळे भारतीय आंब्याला अमेरिकेत व जपानमध्ये मागणी नाही आहे. नेक्स्ट आहे, मूलभूत बियाण्याच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? तर पांढरा, निळा, हिरवा, पिवळा. तर आपलं राईट आन्सर आहे पिवळा. नेक्स्ट आहे, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? 46, 36, 56, 26. तर आपलं राईट आन्सर आहे 46%. युरियामध्ये नत्राचे प्रमाण 46% असते. नेक्स्ट आहे, विशाल ही जात कोणत्या कडधान्य पिकाची आहे? तर मूग, कुल्थी, तूर, हरभरा. तर आपलं राईट आन्सर आहे हरभऱ्याची आहे विशाल ही जात. कोणत्या वृक्षाची पाने विड्या करण्यासाठी वापरतात? तर टेंभुर्णी, बाभूळ, वड, पिंपळ. तर आपलं राईट आन्सर आहे टेंभुर्णी. महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठे आहे? तर 3, 5, 4, 2. तर आपलं राईट आन्सर आहे 3, 4 आहेत. 4 कृषी विद्यापीठे आहे महाराष्ट्रात, लक्षात ठेवा. चिमा साहेबी ही कशाची सुधारित जात आहे? तर चिमा साहेबी ही द्राक्ष, टोमॅटो, गहू, केळी. तर कशाची आहे चिमा साहेबी जात? द्राक्षाची आहे. कृषी पेपरला जाती ह्या क्वेश्चन विचारलाच नाही, तर ग्रामसेवक पेपरला नक्की विचारणार. त्याच्यामुळे पिकांच्या जाती व्यवस्थित करून ठेवा तुम्ही, जेणेकरून तुमच्या कामी येतील. 2 मार्क सहज जात भेटणार त्याच्यावर. एक क्वेश्चन येते की 2 येते आता माहिती नाही, पण येणार त्याच्यावर क्वेश्चन. नेक्स्ट आहे, सूर्यमालेतील इतर ग्रहांच्या तुलनेने हा सर्वात मोठा ग्रह आहे. तर कोणता आहे सर्वात मोठा ग्रह? गुरु, युरेनस, शनी, नेपच्यून. तर आपलं राईट आन्सर आहे गुरु. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त सदस्य असतात. तर किती आहे? 15, 16, 18, 17. तर आपलं राईट आन्सर आहे 17. पहिली रेल्वे वाफेच्या इंजिनावर चालणारी या दरम्यान चालली. तर ऑप्शन आहे मुंबई ठाणे, मुंबई कुर्ला, मुंबई पूर्णा, नवी दिल्ली भोपाळ. तर आपला राईट आन्सर आहे मुंबई ठाणे.
सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे? तर अकोला, नागपूर, सोलापूर, सातारा. तर आपलं राईट आन्सर आहे सोलापूर. बीबीचा मकबरा कोठे आहे? तर औरंगाबाद, मुंबई, दिल्ली, आग्रा. तर आपलं राईट आन्सर काय आहे? औरंगाबाद येथे आहे बीबी का मकबरा. सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर हिंदी महासागर, पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, आर्टिक महासागर. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? पॅसिफिक महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे. सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? तर दर्पण, मराठा, साप्ताहिक, केसरी. तर आपला राईट आन्सर आहे दर्पण. हे पहिले मराठी वृत्तपत्र आहे. पंजाब प्रांतात भ्रमण करणारे संत कोणते? तर नामदेव, कबीर, तुलसीदास, तुकडोजी महाराज. तर आपलं राईट आन्सर काय आहे? नामदेव. भ्रमण करणारे संत संत नामदेव हे आहे. महानुभाव पंथाचे मूळ संस्थापक कोण आहे? केसोबास, चक्रधर स्वामी, भटोबास, नागदेवाचार्य. महानुभाव पंथाचे मूळ संस्थापक आहे चक्रधर स्वामी. नेक्स्ट आहे, शिवाजी महाराजांची राजधानी कोणत्या गडावर होती? शिवनेरी, राजगड, विशालगड, रायगड. तर आपला राईट आन्सर काय? रायगडावर होती शिवाजी महाराजांची राजधानी. प्रकाश बाबा आमटे या चित्रपटात प्रकाश आमटेची भूमिका कोणी साकार केली होती? तर कोणी साकार केली होती? विक्रम गोखले, नाना पाटेकर, गिरीश ओक. तर आपला राईट आन्सर आहे नाना पाटेकर यांनी प्रकाश बाबा आमटे यांची भूमिका केली होती. उद्यानाचे शहर भारतात कोणत्या शहराला म्हटले जाते? हैदराबाद, म्हैसूर, बंगलोर, दिल्ली. तर आपलं उद्यानाचे शहर म्हैसूर याला म्हटले जाते. सॉरी, म्हैसूर नाही, बंगलोर शहराला म्हटले जाते उद्यानाचे शहर. जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. तर दुसरे, पहिले, तिसरे, चौथे. तर आपलं राईट आन्सर काय आहे? पहिले. जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तर 30 जानेवारी, 5 जून, 1 मे, 8 मार्च. जागतिक पर्यावरण दिन तर 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण आहे? Amartya Sen, Rabindranath Tagore, APJ Abdul Kalam, CV Raman. तर आपला राईट आन्सर काय येणार? रवींद्रनाथ टागोर. नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती रवींद्रनाथ टागोर. चला तर आपलं लेक्चर इथेच खतम होते.
क्वेश्चन संपले, त्याच्यामुळे लेक्चर पण संपले. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जे नवीन आले असतील त्यांनी, आणि जे आधीपासून चॅनलवर आहेत, जे बघत आहेत लेक्चर, त्यांनी प्लीज शेअर करा मित्रांना, त्यांना लाईक करा चॅनलला. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.